हजारो प्रवाशांना रोज त्यांच्या घरी आणि गावी सुखरूप पोहोचवणारा काल एक ST driver त्याच्याच घरी सुखरूप पोहोचला नाही. साधारण 7 एप्रिलच्या दरम्यान एक कॉल आलेला, सह्याद्री चंदगड डेपोला आलीस तर आठवणीने ST कर्मचाऱ्यांच्यावरती एक व्हिडिओ बनव. काका कामात आहे, एक 2 मिनिटांहून कॉल करू का, असं म्हणून कॉल कट केला. कदाचित माहितीच नव्हतं ती 2 मिनटं कधी परत येणारच नाहीत. कारण चंदगडमध्ये एका ट्रकची STला जोरदार धडक झाल्याची बातमी काल पाहिली. कमेंट बॉक्स ओपन केला तर त्या कमेंट बॉक्समध्ये पहिली प्रतिक्रिया होती की ड्रायव्हरला धरून पहिला मारा. खरं तर कालच्या त्या ॲक्सिडेंटमध्ये सगळे प्रवासी सुखरूप वाचले, काही जखमी झाले, पण अशी जखम त्या ड्रायव्हरच्या अंगाला लागली की ती जखम भरायला तो ड्रायव्हरच नाही राहिला. काल लक्ष्मण काकांची कदाचित ती शेवटची फेरी होती. ती ST परत कधी दिसणार नव्हती, तो ड्रायव्हर परत कधी दिसणार नव्हता. पण हा ड्रायव्हर आजही चंदगड तालुक्यातील प्रत्येक प्रवाशाच्या मनात राज्य करतो. कधीही एखाद्या शाळेची सहल जायची असेल तर लक्ष्मण हळदणकरांना त्यांची बस सांगायला लावा, हा प्रत्येक शाळेतील शिक्षकांचा पहिला कॉल असतो. प्रत्येक अपघातात महामंडळाचा कर्मचारीच चुकीचा असतो असं नाही. कधीकधी तिथली वेडी वाकडी वळणंसुद्धा त्याला जबाबदार असतात. प्रवासात जखमी झालेली लोकं बरी होऊ शकतात, मात्र त्या प्रवाशांना सुखरूप ठेवून स्वतः जीव गमावलेला लक्ष्मण हळदणकर कदाचित पुन्हा बरा होऊ शकत नाही.